हाडोळती सर्कलमधील विद्यमान सरपंच, माजी सरपंचासह सदस्यांचा बीआरएस पक्षात जाहीर प्रवेश. उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली बीआरएस पक्षाला अहमदपूर तालुक्यात मिळते बळ. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती सर्कलमधील विविध गावातील विद्यमान सरपंच, माजी सरपंचासह सदस्य, शेकडो कार्यकर्त्यांनी बीआरएस पक्षात भारत राष्ट्र समिती अहमदपूर चाकूर विधानसभेचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली हाडोळती येथे पक्षप्रवेश केला. यावेळी हाडोळतीचे सरपंच पिंटूभाऊ भोंगे यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. मंचावर बीआरएस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव कदम, जिल्हा समन्वयक मल्लिकार्जुन करखिले, खलीलजी मनियार, हनुमंत अर्धवाड, बबन अण्णा कुंभार, विनायक खटके, उन्नीचे माजी सरपंच विनायक गंगथडे, शिवशंकर गोजेवाड, संतोष पाटील, वसंत सोरटे, अनिश मनियार, महेश लवटे, शंकर भागवते, मनोज शिंदे, प्रेमा कांबळे आदी उपस्थित होते.
तर त्या अपयशाचं कुठेही महाराष्ट्रामध्ये चित्र किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही फरक पडत नाही आहे, असंच सध्या उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वातून आपल्याला दिसतंय. आता आपण खरं तर आपण चाकूर अहमदपूर मतदारसंघाच्या हाडोळती या मतदारसंघामध्ये आहोत. हाडोळतीमध्ये आपण आहोत. या हाडोळतीमध्ये जर चित्र पाहिलं, आता संध्याकाळचे जवळपास 8-8:30 वाजता, थंडीची कुडकुडट आहे, पण या थंडीमध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला लागला आहे. याच्यामध्ये मग या आजच्या सभेचं जे काही नेतृत्व करतायत उत्तमराव वाघ असतील, मग माणिकराव कदम असतील, करडखेल सर असतील, या तिघांनी चंग बांधलाय की काहीही होऊ, any how condition in BRS Chakur आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये, मग ते वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रामध्येच नाही तर आपल्या चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये, चाकूरमध्ये तर उत्तमराव वाघ यांनी पायाला भिंगरी बांधून काही मतदारसंघाची काही आत्तापर्यंत कुठेतरी म्हणजे फिरकी घेतली किंवा फिरलेत असंच आपल्याला म्हणावं लागेल. चाकूरमध्ये तसाच प्रतिसाद, अहमदपूरमध्ये तसाच प्रतिसाद. कुठेतरी प्रतिष्ठित किंवा जे काही आत्ता प्रस्थापित नेते आहेत त्या प्रस्थापित नेत्यांना कुठेतरी खरंच कुठेतरी.